तर नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ आपण बघणार आहोत tiffinbag किंवा मेकअप बॉक्स पण तुम्ही याला म्हणू शकता. आणि फक्त या अशा दोनच तुकड्यांपासून आपण हे बनवणार आहोत. म्हणजे आयताकृती मी हे दोनच कापड कट करून घेतलेले आहे आणि ह्या दोनच कापडांपासून आपण ही खूप सुंदर अशी tiffinbag, lunch bag किंवा मग mackuppouch म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता आणि खूप मोठ्या साईजमध्ये पण बनवून तयार होते. तर चला आता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया आणि अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही कशी बनवायची ते दाखवत आहे. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात अगोदर मी इथे गोणी कोणती तुमची राईस bag, एम्प्टी गोणी कोणती घेतली तरी पण चालेल. तर याचं माप मी तुम्हाला मोजून दाखवते. तर याची रुंदी आहे 7 इंच, ठीक आहे, आणि याची लांबी आहे आपली 20 इंच, ठीक आहे. तर 7 बाय 20 इंचाचा मी हा आयताकृती कपडा कट करून घेतलेला आहे गोणीचा आणि त्यानंतर अजून पण एक कपडा कट करून घेतलेला आहे. तर याचं पण माप मी तुम्हाला मोजून दाखवते. तर याचं माप आहे रुंदी आपली 9 इंच आणि लांबी आहे 18 इंच. मी इथे दिलेली पण आहे, पण तरी पण तुम्हाला मी टेपने मोजून दाखवत आहे, ठीक आहे. तर हा आहे आपला 9 बाय 18 इंच आणि हा आहे आपला 7 बाय 20 इंचाचा रेक्टँगल. तर हे दोन कापड आपण गोणीचे कट करून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर मी इथे अस्तरसाठी पण एक कपडा कट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण हा ब्लाऊज पीसचा किंवा म्हणजे तुमच्याकडे कोणताही कापड असलं ते तुम्ही इथे ठेवून घेतलं तरी पण चालेल, ठीक आहे. सेम त्याच पद्धतीने इथे पण मी अस्तरसाठी एक कापड घेतलेला आहे. त्यानंतर हा गोणीचा कपडा आणि त्यावरतून आपण पुन्हा हा कट करून घेतलेला डिझाईनचा कपडा, ठीक आहे. आणि हा आपल्याला तीनही बाजूने व्यवस्थित असा चारही बाजूने स्टिच करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपण तिरप्या किंवा आडव्या उभ्या टिपा मारून हे पूर्ण पार्ट आपण हे दोनही स्टिच करून घेत आहे मी. आणि या दोनच पार्ट पासून आपल्याला हे lunchbox किंवा tiffinbag बनवायचे आहे, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे आणि यावरती उभे उभे टिपा मारून हे तीनही पार्ट आपण जोडून घेतलेले आहे, अस्तर, गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक, ठीक आहे. यावरती मी अशा टिपा मारून हे दोनही पार्ट तयार करून घेतलेले आहेत. तर यानंतर मैत्रिणींनो, हा जो आपण 7 बाय 20 इंचाचा जो पार्ट कट करून घेतलेला होता, हे बघा याची लांबी आहे 20 इंच. तर ह्या 20 इंचाच्या साईडने आपण 1 इंचावरती एक मार्क करून घेत आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी 1 इंचाची मार्किंग करीत आहे इथून तिथून आणि तिथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे, ठीक आहे. पट्टीने पण मी इथे अगोदर एक लाईन ड्रॉ करून घेत आहे जेणेकरून आपल्याला कटिंग करायला सोपं पडेल, ठीक आहे. आणि यावरतीच आपण कट करून घेत आहोत. तिथे आपल्याला झीप अटॅच करायची आहे त्यासाठी.
कपडा कट करून घेतलेला आहे 1 इंचाच्या बाजूने. आणि त्यानंतर आपण इथे झीप अटॅच करून घेणार आहे. तर ही टेलरिंग मटेरियलच्या दुकानात 10 रुपये मीटर प्रमाणे असते आणि हे जे रनर असते हे
3 रुपयाला एक रनर.
ते अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचं आहे. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण टिफिन बॅगचे खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. म्हणजे राऊंड शेपमधली tiffinbag, पुन्हा अशी खूप खूप सारे टिफिन बॅगचे व्हिडिओ अपलोड केलेले आहे. बॅगचे पण, पर्सचे पण, स्लिंग बॅग, ट्रॅव्हलिंग bag, पुन्हा sari cover, blouse cover, doormat design. तर ते पण व्हिडिओ तुम्ही नसेल बघितले तर नक्की चेकआउट करा. YouTubeला सर्च करा varshafashion आणि साडी कवर किंवा varshafashion blouse cover, तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील सर्चिंगमध्येच. अशा पद्धतीने आपण ही झीप लावून घेतलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर आपण हा पार्ट घेतलेला आहे दुसरा, ज्याची रुंदी आहे 9 इंच. तर याचा आपल्याला मध्यभाग काढून घ्यायचा आहे. तर तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे, म्हणजे की आपला त्याचा सेंटरचा पॉइंट निघणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने फोल्ड केलेला आहे. इथे आपण एक मार्क करून घेत आहोत. सेंटरला एक मी मार्क करून घेतलेला आहे. सेम त्याच पद्धतीने आपण हा पण पार्ट आहे त्याचा पण मध्यभाग काढून घेणार आहोत, ज्याला आत्ताच आपण झीप अटॅच केली त्या पार्टचा. ठीक आहे, तर इथे आपण हा सेंटर मार्क करून घेतलेला आहे. तर मी पुन्हा एकदा दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने आपण हा सेंटर मार्क करून घेतलेला आहे. ठीक आहे, तर हा जो सेंटर आहे आणि हा याचा सेंटर आणि याचा सेंटर आपल्याला अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. हे दोनही सेंटर एकमेकांना जोडून घ्यायचे आहे. जिथे आपण इथे मार्क केलेला आहे सेंटरला, तुम्हाला दिसत नसेल तर मी थोडंसं जास्त पुढं मार्क केलेला आहे. ठीक आहे, आणि हा सेंटर आपल्याला हे दोन्हींच्या राईट साईड समोरासमोर आहे आणि अशा पद्धतीने ते आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. यावरतीच आपण स्टिच करून घेत आहोत.
तर बघा हा आकार इंग्रजीतल्या टी सारखा आकार तयार झालेला आहे. बरं, यानंतर मी बेल्टसाठी हा गोणीचाच कपडा कट करून घेतलेला आहे. याची लांबी आहे 12 इंच. ठीक आहे, 12 इंच लांबीचा आपण हा बेल्ट कट करून घेतलेला आहे आणि याची रुंदी आहे साधारण 1 इंच. ठीक आहे, आणि हा साडीचा ब्लाऊजचाच कपडा कट करून घेतलेला आहे, त्याची रुंदी मी तुम्हाला दाखवते. तर ही आहे आपली 4 इंच. ठीक आहे, आणि तो अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि हा जो बेल्ट आहे तो असा फोल्ड करून आपण हा बेल्ट स्टिच करून तयार करून घेत आहोत. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बेल्ट स्टिच करून घेतलेला आहे आणि दोन्ही साईडने त्याला स्टिच करून घेतलेला आहे कडेकडेने. ठीक आहे, आता यानंतर हा जो भाग आहे आपला या साईडचा, इथून आपल्याला 2.5 इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे, जे 2.5 लाईन वरती 2.5 इंचावर. ठीक आहे, दुसऱ्या साईडने पण आपण 2.5 इंचावरती मार्क करून घेत आहोत. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मी 2.5 इंचावरती मार्क केलेले आहे आणि आपल्याला हा बेल्ट असा स्टिच करून घ्यायचा आहे आणि या साईडने अशा पद्धतीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण हा बेल्ट स्टिच करून घेणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हा बेल्ट पण दोनही साईडने स्टिच करून घेतलेला आहे आणि तो अशा पद्धतीने आपला हँडल म्हणा बेल्ट म्हणा दिसत आहे. ठीक आहे, आता यानंतर काय करायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीने हा पार्ट घ्यायचा आहे आणि हे जे दोन भाग आहे ते असे आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. व्यवस्थित बघा, अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे या साईडने तुम्हाला ते अशा प्रकारे दिसणार आहे. ठीक आहे, आणि सेम दुसरा पार्ट पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे हा जो पार्ट आहे तो आपण अशा पद्धतीने पकडणार आहोत आणि यावरतीच आपण स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे हे दोनही पार्ट आपले असे दिसणार आहेत. बघा, अशा पद्धतीने मी दोनही साईड स्टिच करून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता यावरती तुम्ही हवं असेल तर पायपिंग पण करून घेऊ शकता आणि त्यानंतर हा जो पार्ट आहे तो आपल्याला अशा पद्धतीने पकडून स्टिच करायचे आहे आणि हा पण वरचा पार्ट सेम त्याच पद्धतीने आपण या साईडचा पण पार्ट अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, हा पार्ट अशा पद्धतीने आणि यावरती अशी स्टिच करून घ्यायची आणि वरचा पण पार्ट आपण हा पूर्ण अशाच पद्धतीने स्टिच करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि त्यानंतर हा जो राहिलेला टॉपचा पार्ट आहे तो पण आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर मी हे स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे सर्व पार्टला स्टिच करून घेतलेला आहे. हा बॉटमचा आहे आणि हा टॉपचा पार्ट. ठीक आहे, आता यावरती आपण मोठी मोठी पायपिंग पण करून घेणार आहे. मी 2.5 ते 2.5 इंच रुंदीचा हा कपडा कट करून घेतलेला आहे आणि त्याच्या अशा पद्धतीने आपण ही इथे पायपिंग करून घेणार आहोत, म्हणजे या पूर्ण पार्टला, जेणेकरून आपले हे जे धागे दिसत आहे ते बाहेर निघणार नाही. ठीक आहे मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे मोठी मोठी पायपिंग पण करून घेतलेली आहे या सर्व पार्टला. ठीक आहे, म्हणजे जेणेकरून आपले याचे धागे कुठेही बाहेर निघणार नाही त्यासाठी. ठीक आहे, आता आपण ही झीप ओपन करून हा पार्ट राईट साईडला टर्न करून घेत आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही tiffinbag किंवा मग मेकअपचं पाऊच म्हणून पण तुम्ही याचा वापर करू शकता. तर प्लीज व्हिडिओमधलं तुम्हाला काहीही आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा आणि नवीन असाल चॅनलवर तर आपल्या varshafashion चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.
तर बघा मैत्रिणींनो, खूप मोठा असा स्पेस आहे, यामध्ये मी तुम्हाला टिफिन बॉक्स पण ठेवून दाखवते आणि तरी पण आपली जागा एवढी शिल्लक राहिलेली आहे, तर त्यामध्ये मी हे फक्त असंच ठेवून दाखवते तुम्हाला. म्हणजे ही पण एक डब्बा बसलेला आहे आणि दोन डब्बे आपले इथं बसलेले आहेत. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने आपण ही झीप क्लोज करून घेत आहोत आणि खूप सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण टिफिन बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. तर बघा हा आहे आपला बॉटम आणि बॉटमला पण तुम्ही बघू शकता, त्याचबरोबर हा आहे आपला साईडचा भाग आणि हा आहे आपला बॅक पार्ट आणि हा आहे आपला टॉप पार्ट. खूप सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला या पूर्ण टिफिन बॅगची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली tiffinbag बनवून तयार झालेली आहे.
तर तुम्ही याचा tiffinbag म्हणून पण वापर करू शकता, प्लस मेकअप बॉक्स म्हणून पण वापर करू शकता. तर शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद.
भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching. Shri Swami Samarth, Jai Jijau, Jai Shivray.